नमस्कार मित्रो, सध्या लाडक्या बहीण योजनेसाठी बरीच धावपळ होत आहे आणि काही महिलांचे पैसे आलेले आहे, परंतु ते कोणत्या खात्यामध्ये आलेले हेच माहिती नाही. एखाद्या महिलेचे दोन किंवा तीन खाते असतात. आपण दिलं तर एक पुस्तक होतं, म्हणजेच आपलं पुस्तक आपण वेगळं दिलं होतं, परंतु पासबुक वेगळं दिलं होतं, परंतु पुस्तक आपल्याला वेगळं दिल्यानंतर, पासबुक आपण वेगळं दिल्यानंतर सुद्धा दुसऱ्याच अकाउंटमध्ये, दुसऱ्याच खात्यामध्ये माझे पैसे आलेले असे स सगळीकडे चर्चा चालू आहे. परंतु ही चर्चा कशी आहे, चर्चा तर होणारच आहे, परंतु आपल्या आधार कार्डला आणि बँक खात्याला, म्हणजे आपल्या बँक खात्याला जे आधार कार्ड लिंक आहे त्यामध्येच हे पैसे येणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणून आपण कोणतं खातं दिलं यापेक्षा आपल्याला आपलं आधार कार्ड कोणत्या खात्याला लिंक आहे त्याच खात्यामध्ये आपले पैसे येणार आहे, याची सर्वांनी लाडक्या बहिणींनी सुद्धा नोंद घ्यायची आहे. आणि अजून बरेच फॉर्म भरण्याचे बाकी आहे, बरेच पैसे येण्याचे बाकी आहे, काही जे त्रुटी आलेले आहे त्या त्रुटी दूर होऊन सर्वांना पैसे मिळणार आहे, म्हणून धावपळ करायची नाही आहे. आणि आधार कार्डला किंवा बँक खात्याला बँक खात्याला आधार कार्ड लिंक करण्यासाठी फार धावपळ करत आहे महिला, तर या महिलांना विनंती आहे की एवढी धावपळ करण्याची आवश्यकता नाही आहे, कारण आपले लाडके मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे की सर्वांना पैसे मिळणार आहे, म्हणून तुम्ही थोडंसं लेटही झालं फॉर्म भरण्यासाठी किंवा आपलं आधार सीडिंग जर झालं नसेल तर लेटही आधार सीडिंग केलं आपण तरी जेव्हा आपल्याला पैसे येणार आहे तेव्हा सर्व एक दोन तीन चार महिन्याचे पूर्ण पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणून धावपळ करू नका, गडबड करू नका आणि आपले जेवढे खाते आहे एकदा तेवढे नीट चेक करा. फक्त एखादी महिला म्हटली की नाही नाही आधार कार्ड लिंक नाही, आधार कार्ड लिंक नाही आणि केवायसी करायची केवायसी करायची, तर सर्वच महिला धावत आहे. आपले पैसे आले किंवा नाही आले हे चेक करण्यापेक्षा ते केवायसी आणि ई केवायसी करण्याकडे त्यांची जास्त धावपळ आहे. म्हणून ई केवायसी किंवा केवायसी ही तर होणारच आहे, बँकेला आधार कार्ड लिंक करणं हे सुद्धा होणारच आहे, पण धावपळ करू नका. एवढी भीड, एवढी गर्दी होत आहे की प्रत्येक बँका ह्या तुडुंब भरलेल्या आहे. आपल्या मेहकर तालुक्यामध्ये जर पाहिलं तर सर्वच ठिकाणी रोडवर सुद्धा गाडी सुद्धा चालवण्यासाठी जागा मिळत नाही, एवढी धावपळ होत आहे. परंतु एवढी धावपळ करण्याची आवश्यकता नाही असं मला तरी वाटते. आणि नंतरच आताच आपल्या महाराष्ट्र पोलीस यांनी सूचना दिलेली आहे की या, या लाडक्या बहिणींना जे पैसे आलेले आहे किंवा लाडक्या बहिणी फॉर्म भरत आहे तर हे फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला एखादा फोन येऊ शकते की तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणीचा फॉर्म अप्रूव्ह करण्यासाठी एक ओ टी पी द्या म्हणून, आणि मग तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होईल म्हणून. तर असे काही जरा फोन वगैरे आले तर कोणालाही ओ टी पी देऊ नका, अनोळखी ठिकाणी आपलं बोट किंवा आपला थंब कोणाला देऊ नका. त्याच्यानंतरच आपल्या ओळखीच्या ठिकाणीच पैसे वगैरे काढण्यासाठी जायचं आहे, ज्या ठिकाणी विश्वास आहे त्याच ठिकाणी आपला ओ टी पी द्यायचा आहे, भलत्याच कोण कोणालाही फोनवरती ओ टी पी द्यायचा नाही आणि कोणती लाडक्या बहिणीची चुकीची लिंकसुद्धा ओपन करायची नाही, अशी सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ही आपल्या महाराष्ट्र पोलीस आणि मेहकर पोलिसांनी सुद्धा आपल्याला अशा सूचना केलेल्या आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना तर माझं असं सूचना आहे की आपल्याला पैसे मिळणारच आहे, कारण आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे जे खासदार आहे सन्माननीय प्रतापरावजी जाधव साहेब, हे सुद्धा आता केंद्रात मंत्री असल्या कारणामुळे मला तरी असं वाटत नाही की एखादी महिला या योजनेपासून वंचित राहील, कारण ते ते सुद्धा स्वतः या महिलांकडे लक्ष देत आहे, या योजनेकडे लक्ष देत आहे. आपले आमदार साहेब सुद्धा या योजनेकडे लक्ष देत आहे. मी दोन तीन वेळा पाहिलं की आमदार साहेबांनी बऱ्याच लोकांना सूचना दिलेली आहे की लाडक्या बहिणांची कुठेही गैरसोय होता कामा नये, त्यांना सर्वांना पैसे मिळाले पाहिजे. तर ते सुद्धा सर्व ठिकाणी असे लक्ष देत आहे. त्यामुळे एवढं जर आपल्या आपले प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी आपले जर काळजी कर करत असतील आणि वरतून सुद्धा मुख्यमंत्री असतील किंवा ही जी यंत्रणा आहे ही अतिशय सुंदर आणि अतिशय सुबक अशी यंत्रणा आहे. ज्या महिलांना पैसे आले नाही त्या महिलांना त्या महिला व बालकल्याण विभागाकडनं फोन सुद्धा येत आहे की तुमचे पैसे आले नाही आहे, तुमच्या आधार कार्डला तुमच्या अकाउंटला आधार कार्ड लिंक करा, असा तुम्हाला फोन सुद्धा येत आहे. आणि ज्या महिलांना पैसे आलेले आहे त्या महिलांना सुद्धा फोन येत आहे की तुमचे पैसे आलेले आहे, तुम्ही फोन काढून तुमचे पैसे काढून घेऊ शकता. एवढी चांगली ही योजना आहे आणि एवढे चांगले ह्या ज्या सूचना आपल्याला मिळत आहे, म्हणून खरं तर या सरकारचं आणि आपले आमदार असतील सन्मान्य संजयजी रायमुलकर, डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब, त्यानंतरच आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार मंत्री सन्माननीय प्रतापराव जाधव साहेब यांचं सुद्धा जेवढं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण या योजनेसाठी तरी त्यांचं कौतुक करावंच लागेल की त्यांनी तळागाळापर्यंत ही योजना पोहोचवली आणि त्यांच्यासाठी नुकतंच एक मेहकरसाठी समिती सुद्धा नेमण्यात आली, लाडकी बहीण योजना समिती, त्या समितीचे सुद्धा पद बहाल करण्यात येत आहे. म्हणून ती समिती सुद्धा सर्व ठिकाणी कार्यरत होणार आहे आणि कोणत्याच बहिणीला असं होणार नाही की पैसे मिळणार नाही. हो, जर आपले कागदपत्र बरोबर नसतील, कागदपत्र जुळवाजुळव करून घ्या शांततेत, पैसे उशिरा भेटणार परंतु सर्वांना पैसे मिळणार अशी आपल्याला ग्वाही मिळाली आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की कोणीच धावपळ आणि गडबड करू नका, शांतता फॉर्म भरा, कारण सर्वच ठिकाणी गर्दी होत आहे आणि गर्दीमुळे चेंगराचेंगरी होत आहे, कोणाला लागत आहे, लहान लहान बाळ सोबत असतात, छोटे छोटे मुलं घेऊन त्या महिला जात आहे, तर एवढी गडबड त्यांनाही माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा गडबड करू नये. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.